नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बाजरीच्या कुरड्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी 4 किलो बाजरी 4 दिवस चांगली भिजवायला घातलेली होती आणि चांगली स्वच्छ धुवून चक्कीवरून दळून आणलेली आहे आणि अशा प्रकारे बाजरीचा चीक तयार झालेला आहे. एका भांड्याला बारीक फडकं बांधून घ्यायचं आणि त्याच्यात पूर्ण चीक गाळून घ्यायचा. तर अशा पद्धतीने चीक तयार झालेला आहे. आता चीक पूर्ण खाली बसलेला आहे आणि वरती पाणी आलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी ते पाणी पूर्ण फेकून द्यायचं आणि खाली पूर्ण पांढरा असा चीक तयार होतो. त्या चिकाचे आपण कुरड्या बनवून घेऊ अशा पद्धतीने. आता हा असा पांढरा शुभ्र असा चीक तयार होतो. आता त्या चिकाच्या आपण कुरड्या बनवून घेऊ. चमच्याने चांगला मळून घ्यायचा, जे खाली बसलेला असतो त्याला एकजीव करून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये साहित्य अर्धी वाटी जिरे आणि 1 वाटी लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. थोडंसं हिंग आणि 1 कप मीठ, 1 कप तिखट. आता तिखट पण चांगली बारीक दळलेली आहे, जे कुरड्यांच्या सोऱ्यामधून कुरड्या छान पडायला पाहिजे त्याच्यासाठी तिखट बारीक दळायची. आणि अर्धी वाटी तीळ एका पातेलीला बुन लावून चुलीवर पाणी ठेवलेलं आहे. आता एक छोटी बादली पाणी तापवायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून घेऊ. वाटलेला लसूण, जिरे, तिखट, तीळ, मीठ आणि थोडंसं हिंग असं सर्व साहित्य पाण्यात टाकून घेऊ. आणि लसूण चांगला बारीक वाटायचा, पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचा. आपण मसाला वाटतो त्याप्रमाणे, नाहीतर कुरडई सोऱ्यातून पडत नाही. आता चीक पण आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने चीक तयार करायचा. वरचं पाणी पूर्ण फेकून द्यायचं आणि खाली असा चीक बसतो. कुरड्यांच्या चीकसारखा चीक तयार होतो. आता पाणी उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चीक टाकून घेऊ, बाजरीचा चीक. आता इथे मी तुम्हाला बाजरी भिजवलेली दाखवलेली नाही, डायरेक्ट चक्कीवरून दळलेलं पीठ दाखवलं.
तर आता चीक चांगला एकसारखा चमचा हलवतच राहायचा, म्हणजे चिकामध्ये गठुड्या पडत नाही. गठुडी पडली तर मग कुरडई जमत नाही. अशा पद्धतीने चीक चांगला घेरून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. थोडंसं करायला थोडीशी मेहनत लागते, पण छान येतात या कुरडया. याची भाजी पण तुम्ही बनवू शकता, तळूनसुद्धा खाऊ शकता, इतक्या छान लागतात. हे पहा, अशा पद्धतीने चमचा हलवतच राहायचा. आता हे चीक चांगला एकजीव झालेला आहे. आता झाकण ठेवून अर्धा तास शिजू द्यायचं. आता पीठ शिजून तयार झालेलं आहे. आता आपण कुरडया बनवून घेऊ. एका छोट्या तगारीमध्ये चीक काढून घेतलेला आहे. आता कुरडया बनवत आहोत. अशा पद्धतीने कुरडया बनवायच्या. अगदी शेवच्या भाजीसारखी भाजी लागते आणि भाजी पण छान लागते, तळून पण छान लागतात आणि लहानांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी भाजी या कुरड्यांपासून आपण बनवू शकतो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपण भाजी बनवू शकतो. कांदे चिरून त्याची भाजी आपण बनवू शकतो. हे बघा, आमचा रियांश कसा बाय बाय करत आहे. त्याला कुरडई खायला खूप आवडते आणि वडे पण खायला खूप आवडतात. याच पिठाचे आपण वडे पण बनवू शकतो. थोडंसं पातळ पीठ करायचं आणि त्याचे वडे बनवायचे. वड्यांची भाजी पण छान लागते. हे बघा, अशा पद्धतीने कुरडया झालेल्या आहेत आणि रंग पण छान लाल आलेला आहे. दिसायला पण छान आणि खायला ही खूप चविष्ट अशा कुरडया झालेल्या आहेत. आणि 4 किलोमध्ये भरपूर कुरडया येतात. आपण 4 किलो बाजरी भिजवायला टाकली तर 3 किलो बाजरी घ्यायची आणि 1 किलो गहू घ्यायचा. दोघं मिक्स करून पाण्यात भिजवायला घालायचे आणि 4 दिवस भिजवल्यावर मग दळून आणायचे. हे बघा, अशा पद्धतीने भरपूर कुरडया झालेल्या आहेत. दोघी खाटा भरलेल्या आहेत, खाटीवर वाळत घातलेले आहेत आणि थोडंसं पीठ उरलेलं होतं त्याचे वडे बनवलेले आहेत. आमच्या आराध्याला वडे खूप आवडतात, तिच्यासाठी थोडेसे वडे बनवलेले आहेत. आणि आता ह्या कुरड्या वाळलेल्या तुम्हाला दाखवते. आता रात्र झालेली आहे आणि रात्री त्या कुरड्या काढून घ्यायच्या. थोडंसं ओलं कापड करून कुरडया काढायच्या. हे बघा, पूर्ण वाळलेल्या आहेत, वाळल्यावरच काढायच्या. या काढायची पद्धत मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही धोतरवर कुरड्या टाकलेल्या होत्या, तुम्ही साडीवर सुद्धा टाकू शकता. आता ही धोतर एका बाजूने दुमटून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे कुरड्या पटकन निघतात, निघायला अजिबात त्रास देत नाही आणि कुरडई तुटत नाही. अशा पद्धतीने कुरड्या काढल्या तर हे बघा, कुरडई काढलेली आहे, अगदी बराबर निघतात. आणि परत एक दिवस वाळू द्यायच्या आणि नंतर डब्यामध्ये भरून घ्यायच्या. हे बघा, 1 वर्ष 2 वर्ष टिकतात आणि तळून तर शेवसारख्याच लागतात.
कोणाचे पाय बी येते ना.
इतक्या छान कुरडया झालेल्या आहेत. करून बघा, कमेंटमध्ये कळवा. हे बघा, एक पाटीभर कुरडया झालेल्या आहेत, खूपच छान.
आडवंच घे, उभं नको घेऊ ना.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, माझे व्हिडिओ पाहत राहा.
आडवा आहे ना मोबाईल. फोटो घेते ना. नाही.
धन्यवाद.